मी हरेश सावंत, HN नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. बातमी आहे मनोज जरांगे पाटलांची. मनोज जरांगे म्हणतात, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रातला सगळ्यात भित्रा प्राणी आहे. ओबीसी मराठामध्ये दंगल घडवण्याचे प्रयत्न करतात, आता मराठ्यांनाच मराठ्यांच्याच अंगावर घालण्याचा प्रयत्न करत आहेत, अशी बोचरी टीका मनोज जरांगे पाटलांनी केली आहे.
देवेंद्र फडणवीस या महाराष्ट्रातला सगळ्यात भित्रा प्राणी, सस्यापेक्षा बी गेलेला. मराठे मराठ्याच्या अंगावर घालतो काय बेट्या? तुला दाखवतो कचका. 2024 ला तो आरक्षण तर देऊ नको. आता मराठे मराठ्याच्या अंगावर घालायला ठरवले. आधी ओबीसी अंगावर घातले होते माय. तुम्ही फक्त शांत राहा, बाकीचं सगळं मी बघतो. आरक्षण कसं मिळत नाही आणि कसे ठेकायला येत नाही.
Bureau report, HN Network.